नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. माढ्याची राजकीय परिस्थिती काय आहे हा प्रश्न आता प्रत्येकाला सतावतोय, कारण माढा लोकसभा हा भाजपसाठी वनवे विजय मानला जात होता. मात्र आता खासदार निंबाळकरांच्या विजयाचा मार्ग बिकट बनत असल्याचं बोललं जातंय. तुम्ही म्हणाल, खासदार निंबाळकर यांच्या मागे सहापैकी पाच आमदार आहेत, त्यांचे मतदारसंघ आहेत, त्यामुळे भाजपच्या सीटसाठी कोणताही धोका नसल्याचे दाखवले जाते. मात्र वास्तव खूप वेगळं आहे, कारण इथं नव्यानं जानकर मोहिते पाटील फॅक्टर निर्माण झाला आहे. जानकर मोहिते पाटील हा फॅक्टर निर्माण झाल्याने खासदार निंबाळकरांना माळशिरसचं लीड झेपणारे नसणार. कारण आपण माण खटाव मतदारसंघाचा विचार केला तर तिथे भाजपचे आमदार जयकुमार गोरे आहेत. मात्र हेच आमदार जयकुमार गोरे किती हजारांनी निवडून आले हा प्रश्न अगदी महत्त्वाचा मानला जातो, कारण आमदार जयकुमार गोरे हे केवळ तीन ते चार हजाराच्या मताधिक्याने, मताच्या फरकाने निवडून आले आहेत. त्यामुळे मानमध्ये नक्कीच विरोधक हा तुल्यबळ मानला जातो. त्यामुळे माण खटाव जरी खासदार निंबाळकरांचे होम पिच असले तरी विरोधक तुल्यबळ असल्याने खूप मोठं लीड मिळेल असं मान खटावमधून दिसत नाही. तसेच आपण फलटण तालुक्याचा विचार केला तर तिथं देखील आमदार रामराजे निंबाळकर यांचा खासदार निंबाळकरांना मोठा विरोध आहे. त्यामुळे फलटणमधूनही त्यांना मोठं मित मताधिक्य मिळणं कठीण असल्याचं बोललं जातं. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे सांगोला. सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील हे देखील अवघ्या सातशे मतांनी निवडून आले आहेत. त्यामुळे इथं स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांच्या माध्यमातून हा गट खूप मोठा काम करतोय. त्यामुळे इथे धैर्यशील मोहिते पाटलांना लीड मिळण्याची शक्यता व्यक्त होते. आता येतो तो करमाळा तालुका, जिथे आमदार संजय मामा शिंदे आमदार आहेत. इथे खासदार निंबाळकरांना जास्तीत जास्त लीड मिळण्याचा अंदाज आहे. मात्र एवढे लीड हे माळशिरसचं ओझं कमी करू शकत नाही. त्यानंतर राहिला माढा मतदारसंघ, जिथे आमदार बबनदादा शिंदे आमदार आहेत. तिथेही विरोधक तुल्यबळ असून इथे चालतो पवारांचा दरारा. त्यामुळे इथं विरोधक तुल्यबळ असल्याने माढा मतदारसंघात देखील खासदार निंबाळकरांना मताधिक्य मिळणं कठीण मानलं जातं. यामध्ये पंढरपूरची देखील चाळीस गावे आहेत. या पंढरपूर पट्ट्यातून अभिजित पाटील यांनी विठ्ठल साखर कारखान्याच्या माध्यमातून खूप मोठा आधार शेतकऱ्यांना दिला आहे. त्यामुळे हा पंढरपूर पट्टा बऱ्यापैकी मोहिते पाटील यांना जमेचा ठरणार आहे. ही झाली सध्याची राजकीय परिस्थिती. मात्र खासदार निंबाळकरांची सर्वात मोठी डोकेदुखी सांगायची झाली तर उत्तम जानकर काही केल्या त्यांच्या हाती लागेना. आज उत्तम जानकर हे शरद पवारांच्या सोबत बैठक करणार आहेत. त्यामुळे ही बैठक म्हणजे फुल अँड फायनल मानली जाते. त्यामुळे जानकर मोहिते पाटील फॅक्टर हा धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी निर्णायक ठरू शकतो.